Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस वाहन चालक भरतीवर फोकस करून पोलीस वाहन चालक पदासंबंधीचे जे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण मोटार वाहन कायदा 1988 मध्ये जेवढी महत्त्वाची कलमे आहेत त्या महत्त्वाच्या कलमांवरील वन लाइनर प्रश्न अभ्यासणार आहे, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या पोलीस ड्रायव्हर परीक्षेसाठी फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ केअरफुली पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाइज करा. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, कलम 267 काय आहे? पहा, मोटार वाहन कायदा 1988 मधील कलम 267 काय आहे? प्रवाशांना सुरक्षित ठेवण्यासाठी नियमांचे पालन करणे. ओके, कलम 268 अंतर्गत कोणती कारवाई होते? पहा, मोटार वाहन कायदा 1988 मधील कलम 268 अंतर्गत कोणती कारवाई आहे? तर सार्वजनिक वाहनाचे बेकायदेशीर उपयोग केल्यास दंड. आणि हा मित्रांनो या व्हिडिओमधील सिरीजमधील हा दुसरा भाग आहे. यापूर्वी आपण पहिला भाग पाहिलेला आहे, त्यामध्ये आपण 1 ते 200 पर्यंतची महत्त्वाची कलमे पाहिलेली आहेत. आता तिथून पुढची कलमे आपण इथे पाहणार आहे. ओके, हा दुसरा भाग आहे, हे लक्षात ठेवा. पहिला भागाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन तोही तुम्ही पहा. कलम 273 म्हणजे काय? रस्त्याच्या चिन्हांचे पालन न केल्यास दंड. कलम 274 काय आहे? रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या वाहन चालकावर कारवाई. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. कलम 275 अंतर्गत कोणती कारवाई आहे? नियमांमध्ये उल्लंघन झाल्यास वाहन चालकाचे परवाना रद्द होऊ शकते. कलम 277 काय आहे? वाहन चालकाने अडथळ्याचे क्षेत्र ओलांडल्यास दंड. कलम 281 अंतर्गत कोणती शिक्षा आहे? सार्वजनिक ठिकाणी नियम उल्लंघन करणाऱ्यांना दंड. ओके, कलम 282 काय सांगते? तर कलम 282 सांगते सार्वजनिक रस्त्यावर जड वाहने चालवण्याचे नियम. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. कलम 283 म्हणजे काय? रस्त्यावर वाहतुकीस अडथळा आणणाऱ्या वाहन चालकाला दंड. ओके, कलम 284 काय आहे? अयोग्य रस्त्यावर वाहन चालवल्यास दंड. ओके, त्यानंतर कलम 285 अंतर्गत कोणती कारवाई आहे? सार्वजनिक ठिकाणी वाहनापासून धोकादायक कृती केल्यास दंड. कलम 287 म्हणजे काय? खराब रस्त्यांवर वाहन चालवण्याबद्दल नियम. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. कलम 289 काय सांगते? सार्वजनिक वाहतूक सेवेचे नियम उल्लंघन केल्यास दंड. कलम 290 काय आहे? रस्त्यांवरील वाहतुकीच्या मार्गांचे उल्लंघन. कलम 292 काय सांगते? सार्वजनिक रस्त्यावर नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंड. ओके, कलम 293 म्हणजे काय? वाहनाचे अधिकृत वजन ओलांडल्यास दंड. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
कलम 294 काय आहे? नियमाचे उल्लंघन करून वाहनात प्रवासी वाहतूक केल्यास दंड. कलम 295 काय सांगते? वाहनाचे फिटनेस प्रमाणपत्र न ठेवल्यास कारवाई. कलम 96 अंतर्गत कोणता अधिकार आहे? वाहतूक नियमासाठी केंद्रीय सरकारचे अधिकार. कलम 102 काय आहे? वाहतूक मार्गात बदल केल्यास प्रवाशांचे अधिकार. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. कलम 106 काय सांगते? आपत्तीच्या स्थितीत वाहतूक नियंत्रित करण्याचे अधिकार. कलम 107 म्हणजे काय? आपत्तीच्या काळात वाहतूक मार्ग बंद करण्याचे अधिकार. कलम 112 अंतर्गत काय आहे? वेग मर्यादेचे उल्लंघन केल्यास दंड. कलम 113 काय सांगते? वाहनाच्या वजनाची मर्यादा ओलांडल्यास दंड. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. कलम 115 काय आहे? विशिष्ट वेळेत विशिष्ट वाहनांना रस्त्यावर बंदी. कलम 119 अंतर्गत काय आहे? वाहतूक चिन्हांचे उल्लंघन केल्यास दंड. कलम 121 काय सांगते? रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या चालकांवर कारवाई. कलम 122 म्हणजे काय? रस्त्यावर अयोग्यरित्या वाहन उभे केल्यास दंड. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. कलम 123 काय सांगते? प्रवाशांनी बसमधून किंवा इतर वाहनातून उडी मारल्यास दंड. कलम 127 काय आहे? सार्वजनिक रस्त्यावर अनधिकृत उभे असलेले वाहन काढून टाकणे. कलम 128 अंतर्गत काय आहे? मोटारसायकलवर एकापेक्षा जास्त प्रवासी घेतल्यास दंड. कलम 129 काय सांगते? हेल्मेट न घातल्यास मोटारसायकल चालकाला दंड. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. कलम 130 म्हणजे काय? कलम 130 म्हणजे वाहन चालवताना परवाना जवळ बाळगणे आवश्यक आहे. पहा, कलम 130 म्हणजे काय? तर कलम 130 म्हणजे वाहन चालवताना परवाना जवळ बाळगणे आवश्यक आहे. ओके, कलम 132 काय सांगते? पहा, वाहतूक पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे, हे कलम 132 सांगते. कलम 180 अंतर्गत काय शिक्षा आहे? परवाना नसलेल्या व्यक्तीस वाहन चालवण्यास दिल्यास दंड. ओके, पहा, कलम 180 अंतर्गत काय आहे शिक्षा? तर परवाना नसलेल्या व्यक्तीस वाहन चालवण्यास दिल्यास दंड. ओके, त्यानंतर कलम 182 ए काय आहे? व्यावसायिक वाहन चालकाने प्रशिक्षण न घेतल्यास दंड. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
कलम 183 काय सांगते? वेग मर्यादा ओलांडल्यास वाहन चालकास दंड. ओके. कलम 185 अंतर्गत कोणती कारवाई आहे? मद्यप्राशन करून वाहन चालविल्यास कारवाई. कलम 191 काय सांगते? परवाना नसलेल्या वाहन चालकाकडून प्रवासी सेवा दिल्यास दंड. कलम 194 ए म्हणजे काय? ओव्हरलोडिंगसाठी चालकांवर दंड. पहा, ओव्हरलोडिंग केलं तर 194 ए कलमानुसार चालकावर दंड आहे. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. कलम 39 अंतर्गत कोणती कारवाई आहे? वाहन नोंदणी न करता वापरल्यास दंड आहे. ओके. कलम 44 काय सांगते? राज्य परिवहन प्राधिकरणाचा निर्णय केंद्रीय नियमानुसार असेल. कलम 52 म्हणजे काय? नोंदणीकृत वाहनात बदल केल्यास परवानगी घेणे आवश्यक आहे. राईट. कलम 53 अंतर्गत काय आहे? वाहनाची नोंदणी रद्द करण्याचे नियम आहेत. ओके. त्यानंतर कलम 55 काय सांगते? वाहन चोरीला गेल्यास नोंदणी रद्द करणे. कलम 56 काय आहे? वाहन चालवण्यासाठी फिटनेस प्रमाणपत्र आवश्यक आहे. कलम 62 अंतर्गत कोणती कारवाई आहे? तात्पुरत्या नोंदणीची वैधता फक्त 1 महिना आहे. कलम 66 काय सांगते? वाहन सार्वजनिक वाहतुकीसाठी वापरल्यास परवाना आवश्यक आहे. त्यानंतर पुढे पाहूया. कलम 67 म्हणजे काय? केंद्र सरकारला सार्वजनिक वाहतूक नियंत्रित करण्याचा अधिकार आहे. ओके. कशानुसार? कलम 67 नुसार. कलम 72 अंतर्गत काय आहे? सार्वजनिक सेवा वाहनाचा परवाना प्राप्त करण्याचे नियम कशानुसार आहेत? कलम 72 नुसार आहेत. कलम 73 काय सांगते? माल वाहतूक वाहनासाठी परवाना आवश्यक आहे. पहा, कलम 73 नुसार माल वाहतूक वाहनासाठी परवाना आवश्यक आहे. कलम 78 म्हणजे काय? सार्वजनिक वाहन परवान्याच्या अटींचे उल्लंघन केल्यास दंड. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. कलम 84 काय आहे? सार्वजनिक वाहन परवाना मिळवण्यास अटी. ओके. कलम 86 अंतर्गत काय आहे? वाहन परवाना निलंबित किंवा रद्द करण्याचे अधिकार आहेत. पहा, वाहन परवाना निलंबित किंवा रद्द करण्याचे अधिकार कोणत्या कलमानुसार आहेत? तर ते आहेत कलम 86 नुसार. कलम 88 काय सांगते? राज्यांदरम्यान वाहतुकीसाठी वाहन परवाना आवश्यक. पहा, राज्यांदरम्यान वाहतुकीसाठी वाहन परवाना आवश्यक आहे कोणत्या कलमानुसार? कलम 88 नुसार. कलम 90 म्हणजे काय? वाहन परवाना नसताना प्रवासी वाहतूक केल्यास दंड. पहा, वाहन परवाना नसताना प्रवासी वाहतूक जर केला तर कोणत्या कलमानुसार दंड होतो? कलम 90 नुसार. त्यानंतर पुढे पाहूया.
कलम 93 म्हणजे काय? वाहन एजंट परवाना नसताना काम केल्यास दंड. ओके. कलम 103 अंतर्गत कोणती कारवाई आहे? वाहन सेवांसाठी ठराविक दरांचे पालन न केल्यास दंड आहे. कशानुसार? कलम 130 नुसार. कलम 104 काय सांगते? राज्य सरकारला वाहन सेवा नियंत्रणाचा अधिकार आहे. पहा, राज्य सरकारला वाहन सेवा नियंत्रणाचा अधिकार कोणत्या कलमानुसार आहे? कलम 104 नुसार. कलम 110 काय सांगते? मोटार वाहनांच्या डिझाईनचे नियम. पहा, मोटार वाहनांच्या डिझाईनचे नियम कोणत्या कलमानुसार आहेत? कलम 110 नुसार आहेत. ओके, पुढे पाहूया. कलम 111 म्हणजे काय? राज्य सरकारला वाहतुकीचे नियम बनवण्याचा अधिकार आहे. पहा, राज्य सरकारला वाहतुकीचे नियम बनवण्याचा अधिकार कलम 111 नुसार आहे. कलम 118 काय सांगते? रस्त्यावरील नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. पहा, रस्त्यावरील नियमांचे पालन करणे आवश्यक आहे कोणत्या कलमानुसार? कलम 118 नुसार. कलम 138 अंतर्गत कोणती कारवाई आहे? वाहतूक नियमासाठी राज्य सरकारचे नियम. पहा, वाहतूक नियमांसाठी राज्य सरकारचे नियम हे कलम 138 अंतर्गत आहेत. कलम 34 काय आहे? वाहनाचा परवाना न मिळवता वाहन चालवणे दंडनीय. पहा, वाहनाचा परवाना न मिळवता वाहन चालवणे दंडनीय आहे. कोणत्या कलमानुसार? कलम 34 नुसार. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस वाहन चालक भरतीवर फोकस करून पोलीस वाहन चालक पदासंबंधीचे ज्या तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण मोटार वाहन कायदा 1988 मधील जी महत्त्वाची कलमे आहेत त्या महत्त्वाच्या कलमांवरील वन लाईनर प्रश्न अभ्यासलेले आहेत, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या पोलीस ड्रायव्हर परीक्षेसाठी फायदा होणार आहे. आणि या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जास्तीत जास्त वेळा पहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.